श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी शर्मिला अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा 27 फेब्रुवारी रोजी माघ महिन्याची समाप्ती अर्थात माघ अमावस्या आहे. या अमावस्येला रुद्र, अग्नी तसेच ब्राह्मणाची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यांना दही, पुरी, उडीद असा नैवेद्य दाखवला जातो. माघ अमावस्या जर सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या वारी असेल तर या व्रताचे फळ हे सूर्यग्रहणापेक्षा अधिक मानले जाते. विशेष म्हणजे या तिथीला युगारंभ झाला असे मानतात. युगारंभ म्हणजेच आपल्या पूर्वजांचा जन्म. म्हणूनच या दिवशी पितरांचे स्मरण करून पिंड श्राद्ध करावे असे मानले जाते. अपिंडी श्राद्ध म्हणजे कोणत्याही प्रकारचे पिंडदान न करता फक्त पितरांच्या नावे श्राद्ध करण्याचे जे कार्य असते. हे व्रत तसे सोपे आहे, त्यामुळे करण्यास हरकत नाही. या अमावस्येला बकुळ अमावस्या असे देखील विशेष नाव आहे. या अमावस्येला दुधात तांदूळ घालून केलेली खीर पितरांसाठी वाढून ठेवावी, यामुळे पितर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. तसं तर प्रत्येक महिन्याला अमावस्या येते. महिन्याला येणारी अमावस्या तिथी ही विशेष महत्त्वाची मानली जाते. ही तिथी देवी लक्ष्मीला समर्पित आहे. ही तिथी देवी लक्ष्मीच्या आगमनाची तिथी आहे, त्यामुळे लक्ष्मी नारायणाची सेवा देखील या दिवशी केली जाते. घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष घालवण्यासाठी काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी असाच एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या गुरुवारी आलेल्या माघ अमावस्या या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु हा एका नारळाचा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य दूर होऊन घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि तुमच्या घराची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, नारळाचं नंतर तुम्हाला काय करायचं आहे ही माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा जर नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, उद्या माघ अमावस्येच्या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित असतो आणि दिवे लागणीची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते.
त्यामुळे संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून ते 12 वाजायच्या आतमध्ये तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. पण हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करावे. स्नानाला देखील या अमावस्येच्या दिवशी अतिशय महत्त्व आहे. पण पवित्र नदीवर जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर किमान ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल मिसळायचं आहे. 1 ते 2 थेंब गंगाजलचे टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. स्नानानंतर तुम्हाला भगवान विष्णूंचं नाम स्मरण करायचं आहे. तसेच या दिवशी तुळशीची आणि पिंपळाच्या झाडाची यथाशक्ती पूजा करायची आहे.
त्याचबरोबर तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचे दान करायचे आहे. तसेच गरजूंना यथाशक्ती दान तुम्हाला करायचे आहे.
आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 3 उपाय शेअर करणार आहे. या 3 पैकी कोणताही एक उपाय तुमच्या समस्येनुसार तुम्ही करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक आणि मानसिक या समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तरी देखील तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत करता, पण तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं असं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. महिना अखेरीस तुम्हाला दुसऱ्याकडे पैसे मागण्याची वेळ येते, कर्जाचा डोंगर उभा राहतो.
त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता यामुळे सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून तुमच्या घरामध्ये भांडणे, वादविवाद होत असतात, कलह होत असतात, कोणाचेही कोणाशी पटत नाही, तुमच्या घरातील मुलं बाळं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, व्यवस्थित खातपीत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, त्यांना कसलं तरी व्यसन जडलेलं आहे, घरामध्ये दुःख दारिद्र्य आहे, वारंवार तुमच्या घरावरती संकट विघ्न येतात. ही संकटं जर आजारपणाच्या स्वरूपात आली तर घरामधील एक व्यक्ती आजारी पडली, ती बरी होते ना होते तोपर्यंत दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा औषधांसाठी खर्च होतो. त्याचबरोबर तुमच्या घरातील व्यक्तींना सतत मानसिक त्रास होतो. घरातील लहान मुलं असतील तर ते सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत. आणि त्याचबरोबर जर घरातील करती व्यक्ती असेल तर ती घरात आल्याबरोबरच त्यांची चिडचिड होते, घरातल्यांवर ते सतत रागराग करतात, त्यांचं कशातही मन लागत नाही. तर या ज्या काही समस्या आहेत याला कारणीभूत तुमच्यात असलेले दोष किंवा तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष किंवा तुम्हाला असलेले पितृदोष कारणीभूत असतात. बघा, पितृदोष असतील तर अनेक अडचणी आपल्या आयुष्यात येतात. कोणत्याही कार्याची तुम्ही सुरुवात केली तर त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशच येतं. तुमच्या विवाहयोग्य मुलामुलींचे विवाह जुळत नाहीत, अनेक वर्ष लग्नाला होऊन देखील मूलबाळ होत नाही.
आणि जरी संतान प्राप्ती झाली तरी ते मूल फार काळ जगत नाही किंवा मतिमंद जन्माला येतं, अपंग जन्माला येतं. या ज्या काही अडचणी आहेत किंवा हे जे काही दोष आहेत ते आपल्याला असलेले पितृदोष असतात आणि पितृदोष जर असतील ना तर तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. आणि अमावस्या ही अशी तिथी आहे, या दिवशी तुम्ही पितरांसाठी सेवा केली तर कोणतीही खर्चिक सेवा करण्याची तुम्हाला गरज उरणार नाही. तर सगळ्यात पहिला उपाय मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर या उपायामध्ये तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ चांगला व्यवस्थित पाण्याने भरलेला असावा असा पाहून घ्यायचा आहे. घरामध्ये असलेला जुना पाणी नसलेला नारळ घ्यायचा नाही, नवीन नारळ तुम्हाला आणायचा आहे. तर आता हा नारळाचा उपाय जो आहे तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. त्यासाठी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची. उद्या अमावस्या असल्यामुळे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. तिथे देखील तुम्हाला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि या छान अशा मंगलमय वातावरणामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण कोणतीही सेवा ही आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही जो नारळ घेतलेला आहे त्या नारळाची शेंडी तुम्ही देवाकडे करायची आणि त्यानंतर 5 किंवा 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. विषम संख्येमध्ये या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक एक वडी जी आहे त्या नारळावरती प्रज्वलित करायची आहे. पहिली वडी संपत आली की दुसरी वडी टाकायची आहे. असं करत करत तुम्हाला 5 किंवा 7 भीमसेनी कापराच्या वड्या नारळाच्या वरती जाळायच्या आहेत आणि ह्या वड्या ज्या आहेत त्या जळत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. या उपायाला कर्पूर होम असं म्हटलं जातं. बघा, अनेकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. कोणतीही सेवा मनापासून केली तर त्या सेवेचा नक्कीच अनुभव येतो. ज्या नारळावरती आपण या भीमसेन कापराच्या वड्या प्रज्वलित केलेल्या आहेत ते नारळ तुम्हाला काय करायचं, पुढच्या अमावस्येपर्यंत रोज अशाच वेळी संध्याकाळी तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे. जर नारळाला तडा गेला तर ते नारळ तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. मनात कोणतीही शंका आणायची नाही. जी ही संकट विघ्न आहेत ते नारळ शोषून घेत असतं, म्हणून त्या नारळाला तडा जाऊ शकतो. पण ते जे नारळ आहे जशास तसं राहिलं तर पुढच्या अमावस्येपर्यंत हे नारळ तुम्हाला कर्पूर होम करण्यासाठी वापरायचं आहे. देवघरातच तुम्ही हे नारळ ठेवू शकता आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला कर्पूर होमसाठी तुम्हाला हे नारळ वापरायचं आहे. मध्ये तुमचा मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि नंतर या नारळाचा उपाय जो आहे तो तुम्हाला सुरू ठेवायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला एक नारळ आणायचा आहे आणि हेच नारळ दुसऱ्या उपायासाठी तुम्ही वापरू शकता का, तर नाही. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला दुसरा नवीन नारळ आणायचा आहे. या तीनपैकी तुम्ही कोणताही उपाय करू शकता आणि जर तुम्हाला तीनही उपाय करावेसे वाटले तर नक्की तुम्ही हे तीनही उपाय करू शकता. आता दुसरा उपाय असा आहे की तर बघा, आपल्या घराला जर काही दोष लागलेले असतील, आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, कटकटी होतात, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, तर घराला लागलेली नजर काढण्यासाठी उद्या माघ अमावस्येच्या दिवशी या नारळाचा उपयोग करायचा आहे. तर या नारळाची शेंडी जी आहे ती आपल्याला घराच्या दिशेने करायची आहे. आपल्याला घराच्या बाहेर जाऊन मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर उभं राहून नारळाची शेंडी घराच्या बाजूला करायची आणि आपल्या घरावरून हे नारळ 7 वेळा उतरवायचं. उतरवून घेतल्यानंतर हे नारळ तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. त्यानंतर घरात येण्याआधी तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत किंवा तुम्ही घरात आल्यानंतर सर्वप्रथम बाथरूममध्ये जाऊन हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतरच्या पुढच्या उपायामध्ये तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळासोबत मुठभर काळे उडीद घ्यायचे आहेत आणि या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. हे नारळ आणि काळे उडीद तुम्हाला हनुमानांच्या चरणी अर्पण करायचे आहेत आणि हे नारळ अजिबात फोडायचं नाही, ते तुम्हाला हनुमंताला अर्पण करायचं आहे आणि तुमच्या ज्याही काही इच्छा मनोकामना आहेत त्या हनुमंतांना बोलून दाखवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. बघा, हे तीनही उपाय अत्यंत प्रभावी आहेत.
तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग याबरोबरच आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.